आपण पाहत आहात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल.
नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्ह मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आज एक आपल्या सोबत आहे, आपल्या चॅनलमध्ये एक विशेष व्यक्तिमत्व आहे, गौतम धवने. विशेष व्यक्तिमत्व याच्यासाठी की भारतीय कोब्रा कमांडोमध्ये एकीकडे तर ते आपली जबाबदारी निभवत असतात, त्याच्यासोबतच सामाजिक भान कसं जपायचं या गोष्टीची जाणीव त्यांनी आपल्या समोर त्यांच्या कर्तृत्वातून दाखवून दिलेली आहे. नुकताच त्यांना माहिती अधिकार या क्षेत्रामध्ये जे काम केलं त्यांनी, एक समर्पित भावनेनं जे काम केलं त्याकरिता त्यांना राळेगण सिद्धी येथे प्रसिद्ध समाजसेवी अण्णा हजारे यांच्या हस्ते पुरस्कृत सन्मानित करण्यात आलेला आहे. महाराष्ट्रामध्ये माहितीचा अधिकार म्हणजे RTI ज्याला म्हणतो आपण, 2005 मध्ये या कायद्याला इम्प्लिमेंट झालं, म्हणजे अंमलबजावणी त्या काळापासून सुरू झालेली आहे. लोकांना या कायद्याच्या माध्यमातून आपल्या अधिकाराचं किंवा आपले जे काही विषय आहे जे आपल्याला माहीत असायला पाहिजे, लोकशाहीच्या माध्यमातून कसं माहिती करून घेता येईल आणि आपले अधिकार देखील कसे मिळवता येईल, प्रशासनाची भूमिका काय, नागरिकांची भूमिका काय, या सर्वांगीण विषयाचा त्यामध्ये समावेश आहे. या क्षेत्रामध्ये जनजागृती करण्याचं काम गौतम भाऊ करत आहेत. आपण आज त्यांच्याशी संवाद साधूया. त्यांना जो आता सन्मानित करण्यात आलेला आहे त्या संदर्भामध्ये आपण त्यांच्याशी चर्चा करूया. नमस्कार गौतमजी.
नमस्कार सर.
सर्वात आधी आमच्या चॅनलच्या माध्यमातून, आमच्या प्रेक्षकांच्या माध्यमातून तुमचं हार्दिक अभिनंदन, तुम्हाला जे सन्मानित करण्यात आलेलं आहे. माहिती अधिकार या एक विशेष जे एक लोकांच्या अधिकाराचं एक क्षेत्र आहे, त्यामध्ये काम करावं असं कसं वाटलं तुम्हाला, म्हणजे कधी वाटलं?
सर, 2021 मध्ये मी माहिती अधिकाराचं थोडंसं वाचन केलं होतं. तर त्यामध्ये मला समजलं की जे माहिती अधिकार 2005 मध्ये कायदा आला, त्यासाठी आपले ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे साहेब यांनी सतत 10 वर्ष लढा सुरू केला. 10 वर्षे उपोषण लढा सुरू केल्याच्या नंतर हा कायदा आपल्या 2005 मध्ये अंमलात आला. 2005च्या अगोदर शासकीय कार्यालयामध्ये जसं कोणतीही सर्वसामान्य माणूस गेल्याच्या नंतर त्यांचं काम होत नव्हतं, जसं कोणत्या गोष्टीची माहिती विचार शकत नव्हतो. ते पहिले दुसऱ्या देशामध्ये कायदा होता, परंतु आपल्या ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे साहेब यांनी 2005 मध्ये 10 वर्ष सतत लढा देऊन हे कायदा आपल्या भारतामध्ये आणला आणि त्याची अंमलबजावणी सुरू केली. त्यानंतर मी 2021 पासून तर मी याबद्दल खूप जे नियम आहे अधिकाऱ्यांना, त्या नियमाबद्दल मी खूप त्यांना जागृत केलं. जसं त्यांना काय लागू आहे, त्यांची नियमावली, आणि हे काम म्हटलं म्हणजे शासकीय अधिकाऱ्यांचं आहे. कारण जर सर्वसामान्य लोकांना जसं माहिती अधिकाराबद्दल नॉलेज देणं, त्याबद्दल हे शासकीय अधिकाऱ्याचं काम आहे. पण एक सामान्य नागरिक या भारतीय फौजी समजून मी आपल्या माझ्या उद्देशाने सर्वसामान्यमध्ये माहिती अधिकाराचा काय उद्देश आहे आणि माहिती अधिकाऱ्यांना काय फायदे होते हे सर्वसामान्यामध्ये मी जनजागृती करायचा प्रयत्न करत आहोत.
आणि मी पाहिलं सोशल मीडियाच्या माध्यमातून, व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातूनही तुम्ही या संदर्भामध्ये बरीच जागृती केलेली आहे.
हे पूर्ण माझं काम भाऊ, जसं तलाठी कार्यालयामध्ये उपस्थित बाबत बोर्ड, तहसील सेतूमध्ये शुल्क बाबत बोर्ड, असे अनेक काम मी केले. माझ्या कामाचा आढावा घेऊन माननीय अब्राम आढाव सर, ही एक संस्था आहे आपले ISO qualified, त्यांनी माझं बद्दल आपल्या अण्णा हजारे साहेबांपर्यंत माझं नेलेलं आहे. त्यानंतर अण्णा हजारे साहेबांनी माझ्या कामाची दखल घेऊन मला बेस्ट अवॉर्ड ट्रॉफी महाराष्ट्रातून माहिती अधिकार कार्यकर्ता म्हणून सन्मानित केला.
बरं, त्या ठिकाणी कोण कोण होते अतिथीमध्ये प्रमुख मान्यवर? अण्णा, समाजसेवी अण्णा हजारे आणि इतर कोणी होते?
तिथं आपले हो, राळेगण सिद्धी झाला आणि तिथं आपले अण्णा हजारे साहेब आणि त्यांचे झेडप्लस सुरक्षा गार्ड ह्या त्यांच्या मार्फत त्यांचे PA आणि आपले जळगाव, नागपूर, चंद्रपूर खूप जिल्ह्यातून असे लोक आपले माहिती अधिकाऱ्यांचे कार्यकर्ता आले होते, खूप अनुभवी आले होते.
राळेगण सिद्धीला झाला का हा कार्यक्रम? कार्यकर्ता आले होते.
त्यांचं पण मार्गदर्शन खूप मोलाचं ठरलं आणि त्यांच्या अंतर्गत अण्णा हजारे साहेबांच्या अंतर्गत आणि माननीय अब्राम आढाव साहेबांच्या मार्गदर्शनामुळे हे अवॉर्ड मला घोषित केला आणि सन्मान पत्र देऊन सन्मानित केला.
तर हे होते कोब्रा कमांडो आणि माहिती अधिकार अधिनियम संदर्भामध्ये सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणारे आपले गौतम भाऊ धवने. त्यांचं कार्य निश्चितच स्तुत्य असं कार्य आहे. पुढेही असंच काम त्यांचं सुरू राहो आणि याच माध्यमातून सामाजिक उपक्रम त्यांच्या माध्यमातून राबो अशी आपण अपेक्षा व्यक्त करू. नमस्कार.